तू चाल पुढे या झी मराठीच्या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्राची पिसाट हिने साकारलेली ताराची भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात आहे. प्राची नेहमीच सोशल मीडियावर सक्रिय असते. तिच्या ग्लॅमरस फोटोज आणि व्हिडिओजने ती नेहमीच आपले अपडेट चाहत्यांना देत असते. पण नुकताच प्राचीने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली, जी चर्चेचा विषय ठरते. प्राची पिसाटने प्रसिद्ध सिने अभिनेते सुदेश म्हशीलकर यांच्या फेसबुक मेसेजचा स्क्रीनशॉट शेअर केला आहे. हा स्क्रीनशॉट शेअर करत प्राचीने अनेक गंभीर आरोप देखील केले आहेत. नेमकं प्राची काय म्हणाली आहे, सुदेश म्हशीलकर यांनी काय मेसेज केलाय, नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल time महाराष्ट्र. सिनेसृष्टी जेवढी ग्लॅमरस दिसते तेवढी ती खरोखरच आहे का, हा प्रश्न नेहमीच चर्चेत असतो. अनेक जण सिनेसृष्टी, मग ते बॉलिवूड असो किंवा मग मराठी इंडस्ट्री, एक मायाजाल असल्याचे अनेक जण सांगतात. यापूर्वी आणि आजही अनेक अभिनेत्री त्यांना आलेल्या कास्टिंग काउचच्या अनुभवाबाबत उघडपणे बोलतात, तर अनेक जणींना को स्टार किंवा दिग्दर्शकाकडून मिळालेल्या घाणेरड्या वागणुकीचा बळी पडल्याचंही ते आपल्या मुलाखतींमधून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगत असतात. आता असाच एक अनुभव मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्रीच्या वाटेला आला आहे. अभिनेत्री प्राची पिसाटने आपल्या इन्स्टा पोस्टमध्ये सुदेश म्हशीलकर यांच्या मेसेजचा एक स्क्रीनशॉट शेअर केला आहे. त्यात तिने म्हटले आहे की, आणि मला हा स्क्रीनशॉट पोस्ट करायची इच्छा झाली, बायकोचा नंबर असेलच, तीही गोड आहे, बघ जरा तिच्याशी फ्लर्ट करायला जमतंय का, ही पोस्ट डिलीट कर सांगायला कुठून तरी नंबर मिळवशील आणि कॉल करशीलच. तसेच प्राचीने कॅप्शनमध्ये लिहिले की इच्छा नसेल माफी मागायची आणि तुम्हाला वेळ असेल तर बाकीच्या मुलींनी सांगितलेले तुमचे किस्सेही सांगू शकते. परंतु प्राचीने एवढा स्क्रीनशॉट पोस्ट करेपर्यंत सुदेश म्हशीलकर यांनी प्राचीला नेमका काय मेसेज केला? सुदेश म्हशीलकर हे मराठी कलाविश्वातील दिग्गज अभिनेत्यांमध्ये गणले जातात. सध्या ते स्टार प्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत काम करीत आहेत. सुदेश यांनी प्राचीला फेसबुकवर तुझा नंबर पाठव ना, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झालीय, कसली गोड दिसते असा मेसेज सुदेश यांनी प्राचीला केला आहे असे त्या स्क्रीनशॉटमध्ये दिसून येत आहे. परंतु सुदेश म्हशीलकर हे मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते असल्याने अनेकांनी त्यांना सपोर्ट देखील केला आहे. त्यांच्या मेसेजचा स्क्रीनशॉट प्राची पिसाटने शेअर केल्यानंतर युजर्सने प्राचीला समजावण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित सुदेश म्हशीलकर यांचं अकाउंट हॅक झालं असेल असं अनेक युजर्सचं म्हणणं आहे. तसेच एका युजरने म्हटलंय की काही लोक त्यांना खूप वर्षापासून ओळखतात आणि एवढे शंभर टक्के खात्री आहे की हे ते नसतील. तू पोलिसांत तक्रार कर, ते सांगतील हॅकर होता की ते स्वतः आहेत.
युजरच्या कमेंटवर प्राचीनही रिप्लाय केलाय की मला कुणालाच त्रास द्यायचा नाही, मला फक्त दोनदा शांतपणे इग्नोर केल्यानंतर एका मॅच्युअर माणसाला कळलं नाही म्हणून मला माझ्या पद्धतीने मेसेज येणं बंद करायचं होतं. प्राची पिसाटच्या पोस्टवर कमेंट करत अभिनेते राजेश देशपांडे यांनी सुदेश म्हशीलकर यांची बाजू घेतली. राजेश देशपांडे म्हणाले की हे सुदेशने केलेलं नाही, तो फेसबुकवर अनेक दिवस लॉग इन नाहीये आणि तो असा माणूस नाहीये, काहीतरी गफलत आहे. यावर प्राचीनही रिप्लाय करत लिहिलंय की त्यानेच मेसेज केलाय असं त्यांनी अनेकांना सांगितलंय. पुढे प्राचीनं लिहिलंय की हो असू शकतं, by the way hacker Marathi होता आणि अनेक महिने मुलींना मेसेज करत असेल तर बरं झालं माझ्या निमित्ताने कळलं तरी असे मेसेज करतोय, आणि हो हुशार पण होता, लगेच अनफ्रेंड केला हॅकरने, असं म्हणत प्राचीने आणखी एका मेसेजचा स्क्रीनशॉट शेअर केला आहे. त्यामध्ये सुदेश म्हशीलकर यांनी लिहिलंय की खूपच सेक्सी दिसायला लागलीये हल्ली, वा. आता खरंच सुदेश म्हशीलकर यांनी प्राचीला मेसेज केला असेल का? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.